Zee Marathi वाहिनीवरील शिवा ही मालिका लवकरच येत्या काही दिवसात प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेचं शूटिंग आता संपलं आहे. या मालिकेतील कलाकार आपापल्या घरीही गेले आहेत. पण मालिकेत शिवा साकारणारी अभिनेत्री पूर्वा कौशिकने जड अंतःकरणाने मालिकेला निरोप दिला आहे. यासोबतच ही मालिका बंद होण्यामागची कारणं देखील समोर आली आहेत. बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. जवळपास दीड वर्षाच्या या प्रवासात मालिकेत अनेक बदल घडले, पण तरीही प्रेक्षकांनी शिवावर प्रेम दाखवलं. पण मालिकेच्या प्रसारणाची वेळ बदलण्यात आली. सीताई रामभाऊ मालिकेतून रिप्लेस करण्यात आले आणि तसा मालिकेचा टीआरपी घसरला. टीआरपी खाली आला आणि यामुळे झी मराठीने ही मालिका बंद करण्याचा निर्णय घेतला. तर आता मालिकेच्या शेवटच्या भागाचं चित्रीकरण पार पडलं, तेव्हा डोक्याचा वीग काढताना अभिनेत्री पूर्वा कौशिकला भावूक व्हायला झालं. जड अंतःकरणाने मी शिवाला शेवटचा निरोप देते, असं ती म्हणाली. तसेच शिवा मालिकेच्या जागी आता येत्या अकरा ऑगस्ट पासून झी मराठीवर तारिणी ही मालिका प्रसारित केली जाणार आहे. यामध्ये अभिनेत्री शिवानी सोनार प्रमुख भूमिका साकारणार आहे. तर शिवा मालिकेला तुम्ही किती मिस कराल हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.